नमस्कार मंडळी, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं आदिम स्वागत. तर मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूचे बेल आयकॉन दाबायला मात्र अजिबात विसरू नका. तर आपण नेहमीप्रमाणे कुठंतरी फिरत असतोय. आज आपण या ठिकाणी आलो आहे का इकडं वर जे दिसतंय, ह्या इकडं वर आहे आमचं मुतखेल गाव आणि ह्या पलीकडच्या बाजूला ती जी टेकडी दिसते डोंगराच्या पोटाला, तिथं आहे वाडी. ह्या सगळ्या वाड्या आहेत इकडं या बाजूना. आणि आपण ह्या दोन्हींच्या मध्ये, मुतखेल गाव आणि वाडी या दोन्हीच्या मध्ये आहे धरण. धरणाचा कोलवा आला एक तळा. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आमचा जुना गाव कुठं होता ते दाखवलं होतं. तर आजसुद्धा त्या जुन्या गावाच्या वर जिथं वाडी होती पहिली त्याच्याच वरच्या बाजूला आहे मी. तर आता ते तुम्हाला दाखवतो आहे वाडी कुठं होती आणि तळ्याचासुद्धा भाग दाखवतो या व्हिडिओमध्ये. तर हे पहा, इकडं ह्या टेकडीच्या वर इकडं मुतखेल गाव आहे आजचं. हा पाबरगडाचा डोंगर आहे, रुक्मिणी खाडे खिंडे आणि ह्या डोंगराच्या पोटांना इकडं वाड्या आहेत. इकडंसुद्धा एक वाडी आहे टेकडवाडी म्हणून. आणि त्याच्या पुढे पलीकडं तुम्हाला इथं पोटासमोर दिसतंय थोडासा ढवळा, ते आहे कोलटंबा गाव. इथं खाली तळा दिसतोय धरणाचा कोलवा. तर तो आता आपण पाहूया बरं ह्या व्हिडिओमध्ये. आपण आता तळ्याच्या कडाला फार ह्या पाऊल वाट्यानं चाललो आहे आणि तुम्हाला ते धरण म्हणजे तळा दाखवतो. तर हे तळ्याचा काठ इथे दिसतोय आपल्याला हा, आणि हा सगळा धरण आहे. हे पहा, ही सगळी मोकळी जागा जी दिसते, खाली जनावरांसाठी बाजऱ्या पेरलेल्या आहेत. असं ह्या तळ्यामध्ये मोकळी जागा आहे. आणि पूर्वीची लई जमीन होती इथं, भात शेती असायची पूर्वी. तर हे दिसतंय आपल्याला पाणी खूप खाली आहे, लई लांब पाणी गेलं आहे. आणि ह्या तळ्यामध्ये पा सपाट जमीन दिसते मातीची. इथं पूर्वी अफाट भात शेती होती, हे मागच्या व्हिडिओमध्ये मी कवितेत वर्णन केलं आहे.
समोर पलीकडे जो डोंगर दिसतोय धुक्याचा, जे ढग आलेत, तो सर्वात उंच शिखर असलेल्या कळसुआईचा डोंगर आहे तो. आणि बघा किती म्हणजे म चांगलं वाटतंय, प्रसन्न वाटतंय असं. ह्या धरणामध्ये मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं का मुतखेल गाव हा कुठं होता. तर समोरची जी टेकडी दिसते का, ही उंच टेकडी बोटासमोर, तिथं मुतखेल गाव होता पहिला. आणि व्हिडिओमध्ये सांगितलं होतं वाडी कुठं होती, तर त्या पुढं त्या इथं एक टेकडी आहे बोटासमोर गावाच्या अलीकडं, तिथं वाडी होती पहिली. आणि इथं जे आपण आता आलोय ह्या जागेवर हे पहा, हे गोल दिसतंय आपल्याला दगडींचं. हे पहा, हे खळ्यासारखं गोल आहे. आणि ह्या ज्या दगडा दिसतात हे दगडा तेव्हाचे आहेत पूर्वीच्या. तर हे दगडा आपल्याला दिसतात. आणि ही जागा आहे इथं एक चौथरा. तर इथं धरणाच्या अगोदर म्हणजे जेव्हा मुतखेल गाव ह्या धरणामध्ये होतं, तळ्यात होता, तेव्हा इथं या जागेवर ग्रामदैवताचं देऊळ होतं, म्हणजे मंदिर, आजच्या याच्यात म्हणतो आपण मंदिर. तेव्हा इथं मंदिर होता. हे त्याचे विटांचे तुकडे पडलेले आहेत. ह्या ह्या विटा आहेत त्या काळच्या. हा बघा, हा मंदिराचा म्हणजे जे देऊळ त्याचा वरचा भाग आहे. आणि हे सगळे हे घडीव दगडा दिसतात आपल्याला इथं. हे भरपूर दगड आहेत. हे सगळी ह्या देवळाची दगडा पडलेली आहेत. अजून काही दगडा इथून गेली, मग काही लोकांनी नेली किंवा कुठे गेले माहीत नाही, पण अजून बरेच दगडं पडलेले आहेत इथे आपल्याला दिसतात. हे सगळीच्या सगळी देवळाची दगडं आहेत. आणि ह्या ह्या दगडं ज्या आहेत ना, ह्या इथल्या स्थानिकांनी म्हणजे कपडे धुण्यासाठी इकडे खाली खाली आणलेत. जसं पाणी खाली येईल त्या पद्धतीनं कपडे धुवायलासाठी खाली आणलेत. आता हे वावरा पहा, इथून तिथून एकदम सुपीक जमीन आहे ही इथं. तर इथं ह्या टेकडावर जे ग्रामदैवताचा देऊळ होता, दगडा पहा त्या काळचे हे.
तर ह्या टेकडावर ग्रामदैवतेचा देऊळ आणि इथं काही जुने थडगे विरंगळ जे म्हणतो आपण ते सुद्धा आहेत. इथं हे सगळे दगडे पडलेले आहेत. दगडे पहा आपण किती मोठमोठाले दगड होते. आजही हे इथं ही चौथऱ्याची जागा तशीच पडू नये. तर इथं होता ग्रामदेवतेचा देऊळ. इथं ह्या बोटासमोरची इथं पहिली टेकडी सावली दिसते आपल्याला. इथं वाडी होती आणि त्यालाच खेटून पलीकडच्या बाजूला गाव होता. तर असा हा त्या काळचा परिसर, धरणाच्या अगोदरचा गाव. ह्या इथं दगडा आणि ही जी इथून जी पाऊलवाट दिसते ही हा रस्ता होता पूर्वीचा. तर हे पहा इथं सुद्धा हे दगडा दिसतात. हे दगडा आता जो चौथरा दाखवला जा देवाची ती त्या पलीकडच्या या इथल्या माथ्यावर आहे आणि या माथ्यापासून इथपर्यंत हे दगडा आलेत. तर हे दगडा ह्या इथल्या स्थानिकांनी जे आता ते देवाचे दगडं तर काही कोणी नेऊ शकत नाही, पण मग ते असेही पडू नयेत तर त्यांचा उपयोग काय केला आहे, तळ्यावर जे धुणं धुवायला जे लोक येतात ना कपडे धुवायला, तर मग ते असेही पडून राहिले तर ते कपडे धुवायलासाठी त्यांचा वापर केला जातो इथं तळ्यामध्ये. तर असं हे धरणाच्या अगोदरचा गाव किंवा वाडी. इथं हे पहा ही सगळा सगळा परिसर दिसतोय. एकदम सुपीक अशी मोकळी जमीन इथं धरणामध्ये आणि कळसुबाईच्या डोंगर थोडासा धुका बाजूला झाला आहे आणि तो आहे कळसुबाईचा डोंगर. आपल्या पाठीमागं रुक्मिणी खाडे खिंड आहे. हा शिंदोळा डोंगर आहे. या शिंदोळा डोंगरावर थोरला बाजीराव पेशवे इंग्रजांनी पकडला, तो शिंदोळा डोंगर आहे. हा जो उंच डोंगर दिसतोय आपल्याला बोटासमोर हा गवळी बाबाचा डोंगर म्हणजे मुडाचा डोंगर. पाठीमागं हा धुकटाचा डोंगर जो दिसतोय हा कातरुआईचा डोंगर आहे आणि त्यालाच लागून ह्या झाडांच्या पलीकडं रतनगडचा डोंगर आहे. पुढे ह्या बारक्या टेकडीसमोर जे दिसतंय इथं घाटघरचा परिसर आहे. तर आलंग मलंग आणि कुलंग असे हे तीन गड आहेत आणि हा कळसुबाईचा शिखर आणि त्याच्याच बाजूला तो पाठीमागं उंच डोंगर दिसतोय धुक्यामध्ये, तिथं पलीकडं बाडगीची माची, आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरेंची बाडगीची माची त्या डोंगराच्या पलीकडे. असा निसर्गरम्य परिसर, निसर्गरम्य वातावरण ह्या धरणामुळे नष्ट झालं आहे. हे दिसतात ना, ह्या धरणाच्या अगोदरची जमीन आहे, ही सपाट वावर दिसतात आपल्याला. तर पहा, आमच्याकडं म्हणजे अशी जमीन होती त्या काळी, पण ह्या धरणामुळे सगळंच नष्ट झालं आहे. आणि इथला स्थानिक हा विस्थापित होऊन ह्या डोंगराच्या कुशीत वसलेला आहे. अशा या मोकळ्या वातावरणात फिरत असताना म्हणजे चांगलं वाटतंय, परंतु जुन्या आठवणी जर जुन्या आठवणीचा जर विचार केला तर हुरदा भरून आल्यासारखा वाटत आहे इकडं. कारण जे काही होतं ते इथं नाही आहे, नष्ट झालं आहे. इथले ओढे, नदी, नाले हे सुद्धा नष्ट झाले. आपल्याला दिसतंय ही नदी अशीच खाली गेली. आणि इथं आहे ना मंडळी, पहिल्यापासून आमच्याकडं आजही जर घरबीर बांधायचं असलं ना तर काय शक्यतो काय आम्ही कुठं कोणाकडं जागा पाहत नाही किंवा काही याची गरजही नाही आम्हाला. इकडं सगळं हे पवित्र ठिकाण आहे, सगळीकडून आजूबाजूच्या डोंगरांवर देव आहेत आणि पवित्र जागा आहे, त्याच्यामुळं आम्ही ते काही भानगडीत पडत नाही इकडं. तर हे पहा, इथं आपण आलो आहे नदीच्या कडाला. हा वळ होता पहिला, तो सुद्धा बराच सध्या गाडत चालला आहे. इथं दिसतोय आपल्याला खडक उघडा पडलाय वाहून. ही पहा अशी जमीन एकदम मातीची सुपीक जमीन. हा वळ असाच खाली धरणाकडे गेला. ह्या वळाला खेटून आमची गावकीची सार्वजनिक पाणी पुरवठा योजनेची ही विहीर आहे. इथं हा वळ आहे, हा पहा हा वळ दिसतोय आणि त्या वळालाच लागू नये ही विहीर. हा वळ असाच वर गेला तर ही विहीर आपल्याला दिसते. तर विहीरमध्ये आपण पाणी किती पाहू तर एवढं पाणी दिसतंय आपल्याला. हे पाणी अ, दुसरी एक वर विहीर आहे, त्या पहा त्या दगडा दिसतात ना ह्या विहिरीच्या वर, तिथं विहीर आहे, त्या डवळा दिसतंय कागद, तिथून हे पाणी इकडे टाकलंय आणि इथून हे पाणी सप्लाय केलं जात आहे, कारण हे पाणी पुरत नाही विहिरीचा, त्याच्यामुळं ह्या वि त्या वरच्या विहिरीचं पाणी हिच्यात टाकलं जात आहे आणि इथून ह्या पाईपलाईनीनं गावात किंवा वाडी वस्तीला पोच केला जात आहे. तर अशी आमच्याकडची परिस्थिती. हे बा इथून हे जे उकरीत नेलं आहे अशीच पाईपलाईन नेले वर. तर ते म्हणतात ना धरण उशाला आणि कोरड घशाला, तशी परिस्थिती आमच्याकडच्या भागातली. तर खूप अवघड आहे मित्रांनो इकडं पाण्याचं म्हणलं तर. पा म्हणजे जागा जमीन आपली गेली. हा भाग तुम्ही पहा इथून तिथून सपाट दिसतोय, जमीन इकडची गेली आणि जोगावले दुसरे असंच म्हणायला लागेल. तर अवघड आहे आमच्या परिसरामध्ये. ह्या ह्याच्यातून तळ्यातून मी चाललो आहे पायी पायी. कसं आहे आमच्याकडं गाड्यांची लईच गैरसोय आहे. तर चला आता आपण जाणार आहे घरी. आलं आहे थोडं, एवढा हा चढ चढून गेलो का तिथून वर थोडं आपलं घर येणारच आहे. तर असा करीत करीत आपण तळ्याच्या कडाला वर चाललो आहे आणि ह्या जांभळीच्या झाडाजवळ थांबलो आहे. तर ह्या जांभळीच्या झाडाजवळ हे जे डवळं दिसतंय ना आपल्याला इथं दुर्मिळ रानभाजी म्हणजे कातरूट, इथं कातरूट होतं ते कोणतरी काढून नेलं आहे. तर हे कातरूट आपल्याला gavakadce vlog जालू गबाले दादा यांचा यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ते कातरूट पाहायला मिळेल. तर हे पहा इथं हे ढवळं जे दिसतं इकडे कातरूट होता ते काढून नेलं आहे कोणीतरी. तर असं हे जंगली ज्या भाज्या आमच्या परिसरामध्ये खूप म्हणजे भेटतात. आता पाऊस झाला आहे आणि या पावसामुळं आपल्याकडं खूप काही मिळतं आहे. तर हा चढ चढून आपण आता वर माळामध्ये आलो आहे. हा माळ आहे सगळा, धरणाचा परिसर संपला आणि आता वर माळामध्ये आलो आहे. ह्या माळानंच आपल्याला आता घराच्या दिशेनं जायचं आहे.